Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करतात तेव्हा लाखोंचा जनसमुदाय असतो. आज पुण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनिल जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आणि या अर्ज दाखल करतानाही
प्रचंड जनसमुदाय त्यांच्यासोबत होता.
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे मार्गदर्शक भीमरावजी आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये हा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. आता आमच्यासोबत आंबेडकर साहेब आहेत, भीमराव आंबेडकर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आंबेडकर साहेब, काय म्हणाल तुम्ही आजच्या ह्या सगळ्या जनसमुदाय बघून?
पुणे मतदारसंघामध्ये अनिल जाधवच्या वतीने भारी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आज उभा केलेला आहे. त्यांचं नामांकन पत्र भरण्यासाठी मी आज पुण्यामध्ये हजर झालो आणि एवढा मोठा जनसमुदाय आज नामांकन पत्र भरण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समता स्मृतीमधून ते बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालून आम्ही नामांकन पत्र भरलेलं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आज जो जनसमुदाय आलेला आहे ह्याच्यावरून एक दिसतं की पुण्यामध्ये इतिहास घडणार आहे आणि हा इतिहास येणाऱ्या काळामध्ये मतपेटीच्याद्वारे हा आम्ही दाखवून देणार आहोत.
सर, आपण आता म्हणालात की तो आपला इतिहास घडवणार आहात. पुण्यामध्ये B J P, Shiv Sena, Rashtrawadi Congress आणि काँग्रेस अशा दोन महाआघाड्या असताना आपण इतिहास कसा घडवणार?
पुण्यामध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधलं चित्र बघितलं तर आज प्रस्थापित पक्षाचे धनदांडगे उमेदवार आमच्यासमोर उभे आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये जी मतदानाच्या स सामोऱ्याने जी लढाई होईल ती एका बाजूला बी जे पी शिवसेना असेल, दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असतील. काँग्रेसने त्यांचा पराभव हा आधीच मान्य केलेला आहे. ते एका नैराश्येमधून ह्या इलेक्शनला पुढे जात आहेत आणि त्याच्यामुळे ही जी लढाई आहे, राजकीय लढाई, येणाऱ्या काळामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये एका बाजूला सत्ताधारी आहेत, दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडी आहेत. जरी ते प्रस्थापित असले, सत्तेने प्रस्थापित असले, पैशाने प्रस्थापित असले, धनदांडगे असले तरी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वंचित समाजाला घेऊन आज आम्ही समोर जातोय. समतेचा विचार आज आम्ही त्यांच्यासमोर मांडलेला आहे. सत्तर वर्षामध्ये ज्यांना सत्ता मिळालेली नाही असे संपूर्ण समूह आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जात आहोत. एक त्यांच्यामध्ये आज प्रेरणा आणि उत्साह मला दिसतोय की सत्तेमध्ये भागीदारी आमची असायला पाहिजे. त्याच्यामुळे पहिल्यांदा हा महाराष्ट्रामध्ये सत्तर वर्षाच्या काळामध्ये हा प्रयोग होतोय आणि तो नक्की यशस्वी होईल आणि आम्ही इथे जास्तीत जास्त सीट ह्या महाराष्ट्रामध्ये निवडून आणू.
अ, स- सर, आपण आता प्रचाराच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र फिरणार आहात, तर पुण्याचे उमेदवार जे आहेत वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव, याच्या संदर्भामध्ये तुम्ही पुण्यातील मतदारांना काय आवाहन कराल?
पुण्यामधले जे उमेदवार आज बघितले, एका बाजूला बापट आहेत, दुसऱ्या बाजूला जोशी आहेत, जे एका चातुर्वर्ण्याचं समर्थन करतायत, एका मनुवादी स मनुवादी विचाराचं ते समर्थन करतायत. त्याच्या विरोधात संविधानाला घेऊन समतेचा मार्ग सांगणारे अनिल जाधव आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत. मी तर म्हणतो त्याच्यामुळे आमचा विजय हा सोपा झालेला आहे आणि विजय आज नक्कीच होईल असं मला आशा आहे.
लोकांना आव्हान.
जास्तीत जास्त लोकांनी, मग बौद्ध असतील, दलित असतील, मुसलमान समाज आहे, धनगर समाज आहे, माळी आहे, जास्तीत जास्त संख्येने वंचित बहुजन मा महासंघ आघाडीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त मतं देऊन प्रचंड मताने विजयी करा हे मी आव्हान करतो.